जय श्रीराम मित्रांनो, नव्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
तुला नादच लागला.
तर आत्ता मी इथं आलेलो आहे सत्यवांच्या. सत्यभाऊ आपल्या गावातला आहेत. या ठिकाणावरती मी आलेलो आहे. म्हणलं यावं सत्यवांची जरा गाठ भेट घेऊन यावं.
ती गेली.
तर इथं त्या आजी होत्या, हे बघू शकता, या आजींना बघू शकता, या आजी झोपलेल्या आहेत. पण ते बोलतात की तू हा काय करतोय, तू तुला तेवढंच येतं का, तू काय करतो का नाही, असंच बोलवते. तर न आजीचा राग मानता चला आपण व्हिडिओला चालू करूया, न त्यांच्याकडे लक्ष देता. कसं काय आजी, मग बरोबर आहे ना?
हो बाबा हो.
तर आजी बोलत आहे की हो बाबा हो, चालतंय. तर मग चला आज जाऊया आपण सत्यभाऊकडे जाऊया. सत्यभाऊ काय चाललंय? सत्यभाऊ म्हणतात की मी बघतोय मोबाईल. तर बघू शकता तुम्ही, सत्यभाऊ बघतोय मोबाईल. तुम्ही काय म्हणताय बोला. त्या बनवत आहे जेवण मित्रांनो, तर बघू शकता इथं बनवलेले आहे भाकरी. हे बघा, हे बघा, इथं आमच्या गावात बघा चुलीवरचं जेवण असतं मित्रांनो, न गॅस वापरता. हे बघू शकता तुम्ही. त्यांना बघितलं आता ती बनवत आहे जेवण. इकडे काय टीव्ही चालू आहे, टीव्ही चालू आहे, पण काय यांचं काय लक्षच नाही. हे आहे तिथं जेवण बनवायचं आणि इकडं तर बघा इथं मोबाईल चालू आहे. त्यांचं काय इथं टीव्हीवर लक्षच नाही मित्रांनो, बघू शकता. तर जाऊन द्या, त्यांच्याकडे न लक्ष देता आपल्या ब्लॉगला चालू करूया. बघतो मित्रांनो मी कसं काय बनवतोय जेवण. काय बनवतोय बाई? बाई बनवत आहेत बटाटा, बघू शकता तुम्ही मित्रांनो. झालं का जेवण? काय संध्याकाळचा आपण ब्लॉग चालू केला आहे. जेवण झालं का नाही? किती वाजले आता बघा. तर मित्रांनो आता मी सत्यभाऊला भेटलो, ते काय फोनमध्ये बिझी आहेत, त्यामुळे म्हटलं आता चला घरी जाऊया आपण. चला तर मग मी आता घरी चाललेलो आहे. आणि जाऊ का? चल, आजींना बी केलं बाय. तर चला तर म्हणलं जाऊया आपण.
नाही ते तोंड बंद कर.
मला होत होता बोर, तर मी आलो अथर्वच्या इथं. अथर्व आपला भाऊ. हे बघू शकता, कुत्रं मला बघून किती खुश झालेलं आहे. ही आपली दीदी भांडी घासत आहे. हे बघा, हे कुत्रं बघू शकता किती खुश झालं. Rocky Rocky Rocky. हे बघा, हे अथर्व. अथर्व काय 2 नंबरवर करते. अथर्व काय बघतोय रे? वा वा, बैलगाडा वय. तर मित्रांनो, हा अथर्व हा बघत आहे इंस्टाग्राम. म्हणलं त्याकडे जाऊन येऊया. तर मला होत होता बोर, तर म्हटलं अथर्वाकडून बघून. तर बघू शकता तुम्ही, प्रेमानंद महाराजांची video बघत आहे या अथर्व. मित्रांनो, इथं जेवढी बी आमच्या गावात आहेत ना, तेवढी सगळी प्रेमानंद महाराजांची भक्त आहेत. ते काय गेले जेवाय?
भात केला. पाणी नाही.
बघू शकता, इथं बी मसाले भात केलेला आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, पण तिनं कमी केलेलं आहे. बोल. का ती गेलाय बाहेर. इकडं बी ब्लॉगच चालू आहे मित्रांनो.
ए नाही बाबा.
ही दीदी बघत आहे ब्लॉगची video. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच जर video आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. नक्कीच जर आवडले असेल मित्रांनो तर नक्कीच मी म्हणतोय सबस्क्राईब करा तुम्ही. हा बघू शकता अथर्व. अथर्व बोल काहीतरी. अथर्व म्हणते मला पब्लिक स्पीकिंग जमत नाही, त्यामुळे मी काय बोलू शकत नाही. ते अजून कम्युनिकेट नाही मित्रांनो, असून द्या. तर कुत्र्याला काय झालं? रॉकी काय झालं रे? इकडे इकडे. मित्रांनो, रॉकी बघत आहे कुत्र्यांना, बघू शकता.
मम्मी मी आलो जेवण्यासाठी.
दरवाजा लाव.
इथं आजी बसलेली आहे.
दरवाजा लाव.
ती बघते TV, बोलते की दरवाजा लाव. शेरू हे आपला बाय शेरू. मम्मी जेवायचे चल. आता जेवतोय मी, मसाली भात खाणार आहे. चला तर मग जेवतो मी आता. गाईज, मी आलो आत्ता जेवून, आता मी झोपणार आहे. चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आत्तापुरतं जय श्रीराम.